वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी नागपूरमधून. नागपूरच्या चिल्ड्रन बँकेमध्ये बनावट नोटा असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. पोलिसांनी जवळपास 500 रुपयांची 44 बंडलं ही जप्त केली आहेत. महाराजबाग परिसरामध्ये बर्डी पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. 4 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. नागपूरमध्ये चिल्ड्रन बँकेच्या मोठ्या प्रमाणामध्ये नकली नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. जवळपास 500 रुपयांच्या 44 बंडल पोलिसांनी जप्त केलेले आहेत. तर मुलांच्या खेळण्यातील नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. नागपुरातील महाराजबाग परिसरामध्ये बर्डी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. 4 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि दरम्यान या संदर्भात पोलीस उपायुक्त राहुल मदने यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी. पाहूयात.
सोशल मीडियाच्या माध्यमातून जी जनतेची फसवणूक करण्यात येत आहे त्यामध्येच नागपूरमधील बर्डी पोलिसांना जे आहे यश प्राप्त झालेलं आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत पोलीस उपायुक्त मदने सर आहेत. मदने सर, काय सांगा, नेमकं काय घटना घडली?
याच्यामध्ये फिर्यादी आणि आरोपी यांची फेसबुकच्या माध्यमातून ओळख झाली आणि त्या ठिकाणी कुठेतरी 1 लाखाच्या मोबदल्यात 4 लाख मिळतील असे त्याला आमिष फेसबुकच्या माध्यमातून दाखवलं आलं आणि त्याच्या अनुषंगाने काल संध्याकाळी त्या संबंधित फिर्यादीला बोलावून की 1 लाखाच्या बदल्यात 4 लाख मिळतील, त्या संबंधित आरोप फिर्यादी हा त्या ठिकाणी 80,000 रुपये घेऊन गेला आणि त्याच वेळेस संध्याकाळच्या वेळेस त्या संबंधित आरोपींनी जी रक्कम घेऊन गेलेला होता ओरिजिनल करन्सी ते त्याला मारहाण करून लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि झालेला आहे.
किती आरोपी आहेत अटक झाले आहेत?
याच्यामध्ये एकूण 4 आरोपी अटक आहेत, इतर आरोपी फरार आहेत, त्यांचा आम्ही शोध घेतो.
तर आपण बघू शकतो ह्या ज्या नोटा आहेत इथे, ह्या ज्या नकली नोटा इथे बघायला मिळत आहेत. यामध्ये चिल्ड्रन बँक ऑफ इंडिया असं इथे नमूद करण्यात आलेलं आहे आणि ह्या नोटा दाखवून जी आहे फसवणूक करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या प्रकरणी जे आहे बर्डी पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांना खूप मोठं जे आहे यश प्राप्त झालेलं आहे. आणि आता सध्या 4 आरोपी इथे पकडण्यात आले आहे. मात्र पोलिसांकडून जे आहे जनतेला आवाहन करण्यात येत आहे की सोशल मीडियाद्वारे अशा ज्या फसवणुका होत आहे त्यापासून तुम्ही लांब राहा असं आवाहन जे आहे पोलिसांकडून करण्यात येत आहे. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.